मॅडमला त्रास द्यायचा नाही, पालकांची शिस्त पाळायची आणि व्यवस्थित अभ्यास करायचा. काल चितळे पुतळीचे बरेच मुलं नेले आणि लय हल्ले कुत्रा अगोस्तर. तुम्हाला बांधून नेणार मी कांद्याच्या पातीला. तुमच्यासाठी गाडी आणली मी आता टायर काढून आणि ठेवली सोयाबीनच्या झाडाखाली सावलीला. तुम्ही मला ओळखला ना मित्रांनो, मी कोण आहे? कोण आहे मी? हा, पोलीस सगळ्याला माहीत झालेला आहे. पोलिसाला कुठं पाहता मित्रांनो तुम्ही? पोलीस स्टेशनला. आणि तुमच्या घरच्या टीव्हीत पाहता ना साहेबांना? आणि मोबाईलवर बी पाहता, रेडिओ मध्ये पाहता ना पोलिसाला? रेडिओ मध्ये बी पाहता? हा मित्रांनो, मी पोलीस नसून मला बहुरूपी म्हणतात. काय म्हणतात? बहुरूपी. छत्रपती शिवाजी राजांना ओळखताना मित्रांनो? त्या काळात एक बहुरूपी होता. त्या बहुरूप्याचं नाव होतं बहिर्जी नाईक. त्याचं गाव होतं हंगा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे मित्रांनो? 36. 36 जिल्ह्यामध्ये एक जिल्हा आहे आमचा. त्या जिल्ह्याला काना नाही, मात्रा नाही, एलांटी नाही, उकार नाही, टिंबा नाही. कुठला जिल्हा आहे? अरे विद्यार्थी हुशार आहे सर तुमचे. सर तुम्ही म्हणले काय येत नाही, हुशार आहे ते. 36 जिल्ह्यातला जिल्हा सांगतात. विद्यार्थी फार हुशार आहे. एक बी विद्यार्थ्याला मी आता नेणार नाही, कोणालाच नेणार नाही. तर गाडी बोलवली होती बाहेर मी, पोलिसाची गाडी लाल दिव्याची, 4 पोलीस एक फौजदार असा तोफा मागवला होता मी मोजपुरीहून. पर तुमच्या विद्यार्थ्यांना जिल्हा सांगता येतो आणि शिस्त चांगली आहे, त्याच्यामुळं मला नेता येत नाही. नाहीतर लय मुलं नेले होते मी काल बांधून कांद्याच्या पातीला आणि लय हल्ले कुत्रा अगोस्तर. मित्रांनो, मला बहुरूपी म्हणतात. काय म्हणतात? बहुरूपी म्हणजे वेगवेगळे रूप करणारा. आज पोलीस बनून आलो, उद्या डॉक्टर बनून येणार, परवा जज होणार, मग देवाचं सोंग करणार, मग डाकू होऊन येणार. असे वेगवेगळे रूप घेणारा बहुरूपी तुमच्या समोर आहे. मुलं का बरं उठले ते पाठीमागचे?
हॅलो मित्रांनो, बहुरूपी गावात आल्यावर तुमच्या पालकांना हसवत होता, तुमच्या पालकांची आईंची करमणूक करत होता. त्यावेळेला मित्रांनो करमणुकीचं साधन नव्हतं. बहुरूप्यांचे तुमच्या विरे गावात खेड्यापाड्यात सोंग राहायचे. बहुरूपी रोज एक सोंग करायचा, तुमच्या आजी आजोबांची करमणूक करायचा. पर ही कला मित्रांनो आता लुप्त होत चाललेली आहे. कशामुळं? ऑनलाईनमुळं. तुमच्या आजोबांच्या काळात टीव्ही नव्हती, मोबाईल नव्हता, यूट्यूब नव्हतं, ऑनलाईन नव्हती, त्याच्यामुळं त्यांना करमणूक काही नव्हती. बहुरूपी गावात आल्यावर तुमच्या आई पालकांना गाणे म्हणून दाखवायचा. कोणचं गाणं म्हणायचा? चला काकू चला तुम्ही लग्नाला चला, चला काकू चला तुम्ही लग्नाला चला, खोगरात घोडे घाला, गाडीत बैल घाला, पोत्यात माणसं भरा, बाचकी बोचकी बांधा आणि गाडी खाली बसा. लग्नाला निघा तुम्ही लग्नाला निघा. लग्नाची घाई, नवरी मांडवात नाही, वरमाई डोळं पुशी, म्हातारी तोंड वाशीन, बामण हागला चुली बशी. लग्नाला निघा तुम्ही लग्नाला निघा, जेवा खावायला कमी नाही, निरामिठाचा लाडू आहे, हबरटच्या पोळे, लिंबोळ्याचा शिराई, जवसाची खीर आहे, शेंबडाचं तूप आहे. लग्नाला निघा तुम्ही लग्नाला निघा, पोरं सोरं घेऊ नका, पोरं खांबाला बांधा, कुत्री काकाला घ्या, इरलं बसायला घ्या, कणिक जेवायला घ्या, दात कोरायला मुसळ घ्या, पाणी प्यायला चाळणी घ्या आणि भीतीचा पोतारा तोंड पुसायला घ्या. लग्नाला निघा तुम्ही लग्नाला निघा, मधी मधी घुसा, दोडका किसा, तांदूळ निसा, जेवायला बसा, त्या पोरीचा शेंबूड सगळेजण पुसा. मित्रांनो, असा बहुरूपी तुमच्या गावात आल्यावर तुमच्या आई पालकांची करमणूक करायचा. पर आता आम्ही मित्रांनो स्थायिक झालो, मुलं शिकू राहिलो, 50% मुलं आमचे मोठ्या मोठ्या हुद्द्यावर चालले. मित्रांनो, आमचे मुलं आता शिक्षक झाले, पोलीस भरतीत गेले, डॉक्टर गेले, आर्मीत गेले. आता ही कला मित्रांनो लुप्त होत चाललेली. माझं वय 60 वर्षाचं आहे, मीच तुम्हाला कार्यक्रम दाखवणार. इथून पुढच्या काळात तुम्हाला बहुरूपी दिसणार नाही. तुम्हाला माझं गाणं आवडलं ना मित्रांनो?
मग माझा नंबर घ्या. माझा नंबर आहे 9917, कुठे बी उतरा. माझं नाव आहे शेंगदाणे साहेब. पत्ता आहे माझा मुक्काम पोस्ट अलीकड, तालुका पलीकड, राहायला सगळीकड. मला बी काही कमी नाही मित्रांनो. अर्धा एकर जमीन आहे, ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर, शेंगा रस्त्यावर, बैल माळावर आणि कडबा खाली. तो पैशाचं तर बोलूच नका. काल गणपतीमध्ये 1.5 कोटी रुपये वाटले मोदी साहेबांना, 2 कोटी शिंदे साहेबांना, 3 कोटी फडणवीस साहेबांना, 4 कोटी अजितदादाला, 5 कोटी ठाकरे साहेबांना, 6 कोटी धीरूभाई अंबानीला, 7 कोटी मुकेश अंबानीला, सगळ्या गरिबांना पैसे वाटले मित्रांनो गणपतीत. मला बी काही कमी नाही. जात्याला फाशी, चुलीला एकादस, घरी पोरं उपाशी म्हणून तुमच्या गावात आलो. एवढा बोलून माझा कार्यक्रम समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.